मंडळी, आमची डॉलू आता भाकरी करायला लागले.
फुगली डॉलूची भाकरी फुगली.
जय श्रीराम. नमस्कार मंडळी, आणि इथं आमच्या गाईचं आणि माझं झालेलं आहे भांडण. कारण काहीच नव्हतं, पण झाली चिडली मी तिच्यावर आणि ती बसली रुसून. आणि मंडळी, आम्ही चाललेलो आहोत महालक्ष्मी टेम्पलमध्ये, कारण मागच्या वेळी पण आमची डॉलू आलेली तेव्हा जायला मिळालं नव्हतं. त्यामुळे मी इथं काहीच बोलत नाही आहे, कॅमेरा पकडून आपली चाललेली आहे गपचूप. सोबत सोहम पण आहे. सोहमचं काहीतरी काम आहे शिवाजी चौकामध्ये, तो मग त्यामुळे तो सामान आणायसाठी आमच्यासोबतच आलेला. आणि पुढं आम्ही दोघी मंदिरात गेलो आणि तो त्याचं सामान आणायसाठी तिथं मध्ये उतरणार होता. इथं आलेली मी ब्लड टेस्टसाठी विचारायला, त्यांनी या बोललेत. ही जी लॅब आहे इथं अगदी कमी म्हणजे कमी खर्चामध्ये अगदी 30-40 रुपयामध्ये माझी ब्लड टेस्ट केली त्यांनी दुसऱ्या दिवशी. आधी आम्ही बसनं जाण्यासाठी आलो होतो, पण आता आम्ही रिक्षामध्ये जाणार आहे. समोर जी रिक्षा दिसते आहे ती पकडून आम्ही चाललेलो आहोत मंदिरात आणि त्याच्यानंतर सोहम उतरणार आहे शिवाजी चौकामध्ये. मंडळी, आम्ही आलेलो आहोत बिंदू चौकामध्ये आणि इथे जी Madhuri bakery आहे ना, तर जबरदस्त बेकरी प्रोडक्ट्स मिळतात. मागच्या वेळेला आम्ही सोहमचा बर्थडेचा केक वगैरे इथूनच नेलेला. कोल्हापुरात बऱ्याच ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत माधुरी बेकरीच्या आणि छान त्यांचे बेकरी प्रोडक्ट्स आहेत, बिस्किट्स वगैरे किंवा केक तर मला फार आवडला होता, म्हणजे आपला मॉन्जिनीसपेक्षा पण भारी होता इथला केक. आणि हा आहे बिंदू चौक, बघू शकताय तुम्ही इथं. मी इथं मग आपलं रिक्षामधून शूटिंग घेतलं आहे, त्याच्यामुळं थोडंसं दाखवते आहे. बाय, देते जा मी पैसे.
चप्पल जर का चोरी झाली.
नाही होत घेच. हाय हाय हाय, पाय गरम होत आहे. जय महालक्ष्मी. हाय हाय, लई पाय भाजतायत ना.
या माल आणि ते तुमच्याकडे जे बॅलन्स आहे.
झालं हाच जरा की झालं रुसून.
40,000 रुपये लागले असते.
हे बघ. चल चल घे, चल पर्स आपली. जीप लाव बा. चल.
ठीक आहे, फक्त कॉल देणे घेणे.
आज लाईन बघा केवढी आहे, भरपूर लांब लाईन आहे. आम्ही फक्त मुखदर्शन करणार आहोत. जय महालक्ष्मी. चल घे. चल आधी देवीचं मुखदर्शन करू. हे दीपमाळ. आज संकष्टी आहे तरी गर्दी आहे. तर कर मुखदर्शन करून आलोय आम्ही आता डॉलून मी तिथे. चलते फुल ठेव. नमस्कार. आता आम्ही गणपतीचे दर्शन करणार आहोत. गणपती बाप्पांचं घेऊ त्या बाजूला.
मला टिक्का लावला.
छान दर्शन झालं देवीचं. आणि आता
पेढे घ्यायला चालले.
म्हणजे तिथं गणपतीचं दर्शन घेऊ आधी. आणि मग आज संकष्टी आहे ना, कुठून यायला पाहिजे नेहमी.
चला, आता आमची डालू हॅपी झालेली आहे. जरा हस डालू, स्माईल कर. आणि हिने घेतलेत पेढे चांगले आहेत. हां, तर आता आपण जाऊया तिकडं अन्नछत्राच्या तिकडं. हां, त्या बाजूला जाऊया. आता चाललोय आम्ही इकडं हनुमान मंदिरला. जय हनुमान. गर्दी आहे आज. जय हनुमान. जय हनुमान, बजरंग बली की जय. टिकून नमस्कार कर बघ. जय श्रीराम. ऊन भरपूर आहे. आता आम्ही चाललो इकडं अन्नछत्राच्या इथं प्रसाद घ्यायला. चलो, आलोय महाद्वार रोडला. आता भरपूर इकडे शॉपिंगची दुकानं असतात.
एक नहीं, दोन नहीं, तीन, 100 रुपये बिर्याणी ग्लास फरशीला चिकन.
बघा, आम्हाला पास दिले. चल. भाजी मार्केट. मार्केट आहे इकडं आणि इथून आपल्याला वरती जायचं. भाजी घेतली, काकडी आणि टोमॅटो घेतली, गवार घेतली, मिरच्या घेतल्या. मार्केट आहे जरा बऱ्यापैकी इथं रेट आहेत. आता आलोय तर म्हटलं घ्यावं. सोहम यायला लागलाय, सोहमची वाट बघत थांबलोय आम्ही. तवा. हो.
लई गरम आहे कसा पण.
गरम आहे. दाखवतो बघा.
इथनंच नेलाय मी आप्याचा तवा.
कवा?
मागच्या महिन्यात आप्याचं हे नेलेलं की.
तुम्हीच होता ना मागच्या महिन्यात. हा नेला असला तुमच्याकडून नेलाय ना. कसा देता?
हे 900.
काय त्या दिवशी मला 500 सांगितलेलं तुम्ही.
कमी करणार हो काय? बोला की किती देणार. होय, मी आप्याच भांडं दिलंय तुम्हाला.
दिले भांडे दिले ना हेच ना.
दिलंय ना होय, काय दिलंय काय.
हां तसं भांडे घेतलं म्हणून तुमच्याकडे चला.
होय, तुम्हाला म्हटलं नाही 800ला देतो म्हणून, तुम्ही काय म्हणाला 2 दिवसांनी येतो.
मग यायला भेटलं आम्ही तरी घातलं.
याला भेटलं नाही. 800 देतो मग, 800 द्या.
द्यायचं सांगा. नाही नाही 800 एवढं कशी मी इकडे आले असते का तिकडून, मग सगळीकडे तुमच्याकडे रेट आहे मग सगळे तेच सांगतो.
मग किती तुम्ही बोला.
दुसरा तर दाखवा की हाय जरा ते असं
काय नाही, उलट चांगलं आहे ते. मोठा जे मोठा आहे.
पडून
आहे का? आम्ही ते उलट मोठा दिलाय तुम्हाला.
400 द्या.
एवढं स्वस्त आहे.
केवढ्याला आहे? ताईंच्याकडनं आम्ही तवा घेतलाय आणि 500ला दिला त्यांनी. <laughs> कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता, देतात त्या कमी करून. आणि छान भांडी आहेत सगळी. मी मागे पण नेलेला आहे एक आप्यांचा तवा. आणि ह्या कुठे आहे हो, कुठलं मंदिर आहे?
ये वाचणार
हां, करवीर वाचनालय आहे ना त्याच्या बाजूला आहे.
बाजू.
मंडळी आम्ही जस्ट पोचलेलो आहोत आणि एका रिक्षावाल्याचं चाकच उडून पडलं ज्या रिक्षात बसलो त्या. मग परत दुसरी रिक्षा केली आणि मग आलो घरी. जस्ट पोचले, लई ऊन लागाले भयानक. आणि हा तवा घेतला बघा मी, मोठा तवा आहे, 30 इंचाचा आहे ना समोर, 30 सेंटीमीटर आहे, सॉरी 30 सेंटीमीटर आहे.
30 सेंटीमीटर.
आणि हा मला 500ला बसला आहे. आता याला सीझनिंग करायला लागेल. आणि काय नाही, आता हे मी उद्या डोसे करणार आहे, त्याच्यासाठी भिजत घालणार आहे आता. हे सगळं तांदूळ सगळं काढून ठेवलं होतं रात्रीच. आणि हा आहे आमचा माठ, आमचं फ्रीज. आणि जरा पाणी पिऊया गार, लई लई गरमी आहे इकडं. आता की नाही स्वयंपाक करून घेणार आहे मी, त्यासाठी gavarchi bhaji करणार आहे. आणि आमची डालू आज मला की नाही भाकरी करायला मदत करणार आहे. तिने काल पण की नाही नाचणीची भाकरी केली होती संध्याकाळी, पण आम्ही काही शूट केलं नाही. सोमने एक केली आणि तिने एक केली. आणि आज पण करणार आहे ती भाकरी ना डालू. थापायला शिकली ना जरा जरा, म्हणजे थोडं थोडं असं दाबून दाबून करते, पण थोडं हलकं करायला सांगणार आहे मी तिला.
हम्म.
आणि gavarchi bhaji करून घेऊया, पण गवार आधी अशी भाजून घ्यायची तव्यामध्ये, म्हणजे थोडीशी अशी कडवट होत नाही. आणि हा जो तवा आणलाय ना मी, हा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी कांदा शिजवून घेते आधी याच्यामध्ये.
जास्त असं तेल घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कांदा शिजवून घ्यायचा. म्हणजे हा आपल्याला तवा की नाही सीझनिंग करून घ्यायचा आहे. हा कांदा बारीक कापून त्याच्यामध्ये शिजवून घ्यायचा, तो कांदा टाकून द्यायचा. आणि सगळ्या बरण्या आणि ही सगळी डबे वगैरे घासून ठेवलेत मी. माझ्याकडे कांदा जास्त नाही आहे, त्यामुळे थोडासाच कांदा घालून मी हा व्यवस्थित असा म्हणजे त्याचा काळपटपणा जाईस थोडासा परतून घेणार आहे. थोडंसं तेल टाकून भाजायचं. कांदा बघू शकता किती काळपट झालेला आहे. आणि आता हा कांदा काढून घेणार आहे याच्यामध्ये आणि थोडंसं मी तांदळाचं पीठ घालून की नाही त्याला असं चांगलं हे करून घेणार आहे, स्वच्छ करून घेणार आहे. तांदळाच्या पिठानं पण त्याचा जो काळपटपणा असतो ना तो चांगला निघून जातो. तांदळाच्या पिठानं किंवा तुम्ही मिठानं पण घासू शकताय. मीठ वगैरे टाकून थोडंसं असं त्याच्यामध्ये लिक्विड सोप टाकून त्यानं पण घासलं ना तरी पण स्वच्छ होतो. पण तांदळाच्या पिठाने की त्याच्यावरचा बराच काळपटपणा निघतो. त्याच्यामुळे मी असं 2-3 वेळा तांदळाच्या पिठाचा वापर करून त्याच्यावरती एक थर साचून की नाही त्याचा जो आतमध्ये काळपटपणा असतो तो घालवायसाठी मी नेहमी असंच करते. म्हणजे बाकी असा कांदा वगैरे खूप सारा काही शिजवत बसत नाही आणि तवा हा चांगला तयार होईल. हे सगळं काढून घेते मी आणि परत एकदा ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून ते बघते उचलतंय काय. आता तुम्ही बघू शकताय परत एकदा तेल लावून मी असं तांदळाच्या पिठात असा पातळ थर घातलेला आणि अगदी छान उचलायला लागले. बऱ्यापैकी तयार झालं आहे, पण लगेच तयार होत नाही. 1-2 दिवस त्याला तेल लावून चांगलं ठेवायला लागतंय आणि परत ही अजून एकदा प्रोसेस करायला लागते. आणि तवा जेव्हा आपण सतत वापरत राहतो ना तो वापरत राहिल्यामुळं तयार होतो. असं एकदा दोनदा सीझनिंग केल्यामुळं होत नाही, कारण की मग मध्ये वगैरे जळतं त्याच्यामध्ये. एका दुसरा डोसा सतत आपण केला की तो जळायला लागतो. आणि मंडळी आता मी करून घेणार आहे gavarchi bhaji. gavarchi bhaji एकदम साधी सोपी करणार आहे. माझ्याकडे शेंगदाण्याचा कूटसुद्धा नाही आहे, त्याच्यामुळे मी जिरं मोहरी घातलेली आहे, थोडासा ठेचलेला लसूण आणि कांदा टोमॅटो असं सगळं घालून परतून घेणार आहे आणि वाफेवरती शिजवून घेणार आहे. मंडळी आमची डॉलू आता भाकरी करायला लागले. बघा कशी थापणार आहे भाकरी. तिनं काल थोडं थोडं शिकवलं तिला कसं थापायचं. हाताला पीठ नीट लावून घ्यायचं आणि मग थापायचं.
<laughs> प्रयत्न तरी करणार आहे. ते हात दोन्ही हातानं करून घे. हे पीठ असं असं पूर्ण याला करायचं, असं असं करायचं आणि ते दोन्ही हातानं लावून घ्यायचं असं, म्हणजे चिकटत नाही. हां, आता कसं सांगितलं आहे, तो हात पुढं नाही, पुढच्या बोटाने पुढं हे करायचं. त्याला उलटं असं करून लावून घे पाहिजे तर पीठ करत. भाकरी करते आहे मुलगी, शिकते. मंडळी समजून घ्या, <laughs> कशी पण चालते तिची, लहान आहे अजून. जिथं आता जाड आहे तिथं थापायचं. चालेल, गॅस जरा मोठा कर भाकरी टाकायच्या आधी. कर मोठा पूर्ण वरती. हां बस, अजून इथं इथं थोडं कर. तर कसं उचलायचं? हां बरोबर,
हा.
टाक, बरोबर आहे, टाक. तसं नाही,
अगं ही पीठवाली साईड आहे.
पीठवाली बाजू वरती असली पाहिजे. हां, पीठवाली बाजू वरती आली पाहिजे. टाक आता, असू दे फाटली तर चालतंय. उलटं करू नको तू. ही बाजू कधी पण वरती, पीठवाली बाजू वरती असली पाहिजे. हां टाक. लावून घ्यायचं तांदळाच्या भाकरीला फक्त. हां, एवढं पाणी टाकायचं नसतंय, थोडंच पाणी टाकायचं. असं असतंय. बहिणाबाई काय सांगतात, अरे संसार संसार आधी तवा चुल्यावर, जसा तवा चुल्यावर आधी हाताला चटके मग मिळते भाकर. काय नाही, अजून एक करणार काय? हां मग कर, त्याच्यात लगे पीठ
ते पाणी म्हणजे तुम्ही काम नसतं करत काय?
पीठ मळून घे जरा. चला मंडळी, डॉलूकडून अशा भाकरी करून घेते मी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला, आमच्या डॉलूची ही छानशी भाकरी आवडली तर व्हिडिओला काय करा गं बच्चा,
लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि काय करा, चला बाय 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 कर. आणि डॉलूची बुग्या भाकरी फुगते काय आहे लास्टमध्ये,
आता काय
त्याच्यावर टाक जरा. थांब एक मिनिट थांब, भाजू भिजून
नाही आहे का एक्सपिरियन्स?
तेव्हा ठेव बाजूला उचलून. असं नाही, उलटं ग माझ्या आई, हे असं. चला फुगली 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 डॉलूची भाकरी फुगली. टपलट अशी. डॉलूनं भाकरी केली पण जरा जळली, चालते तेवढं.